नमस्कार. आज ज्येष्ठ शुद्ध षष्ठी. आज आपण श्री संत नामदेवांचा एक अभंग पाहणार आहोत. संत संगतीचे काय सांगू सुख, आपण पारिखे नाही तेथे. साधू थोर जाणा, साधू थोर जाणा, साधू थोर जाणा कलियुगी. इहलोकी तोची सर्वांभूमी सम, शरीराचा भ्रम नेणे कदा. नामा म्हणे गाय दूध एकसरे, साधू निरंतर वर्ते तैसा. संत संगतीचे महत्त्व थोरवी शब्दांनी सांगता येणे अशक्य आहे. तो संगतीचा महिमा अनुभवावा लागतो. सत्संगाने आणि संतांच्या पावन आचार विचाराने आपल्यावर होणारा परिणाम त्याला ज्याचा त्यालाच अनुभव येतो. संत संगती खरे तर ईश्वर प्राप्तीच्या सुखानुभवासारखी अनुभवावर कळणारी बाब आहे. ज्याला देव पाहायचा आहे त्याने संत संगतीत राहावे असे म्हटले आहे, ते काही उगीच नाही. संत संघ हे फार छान साधन आहे, तेव्हा संतांना शरण जायला हरकत नाही. पहिली गोष्ट, दुष्ट विचार, अयोग्य आचार आपल्या वागणुकीतून गडप होतात. संतांचे उत्तम विचार कानावर पडूनच साधक योग्य मार्गाला लागतो, शुद्धाचरण करू लागतो, देवाच्या जवळ पोहोचतो, ज्ञानी होतो. ही सत्संगतीची मोठ्या भाग्याने लाभते. ही पूर्व पुण्याईमुळे मिळते आणि जीवनाचा एकदम पालट होऊन जातो. तसं सद्विचार, सद्विवेक, सद्भाव आणि सदाचार यामध्ये सत्संगतीने वाढ होत जाते. पहिली गोष्ट म्हणजे संतांच्या जवळ भेदभाव मुळीच नसतो. असा सत्पुरुष या कलियुगात सापडणे कठीण. नामदेव महाराज सावधपणे साधू ओळखायला सांगतात. थोर श्रेष्ठ प्रतीचा साधू ओळखा असे त्रिवार सांगताना त्यांना साधुत्वाचे सोंग घेऊन समाजातील सामान्य लोकांना ठकविणाऱ्या अन्य असाधूंचा उल्लेख करायचा आहे. बोधसंपन्नता, पावित्र्य, निर्मळता, शुद्धता योग्य साधू जाणण्यानेच मिळतात. हा थोर साधू नेहमी समदृष्टी ठेवतो. त्याला शरीराचा अभिनिवेश अथवा अंतःकरणात भ्रम असत नाही. नामदेव महाराज म्हणतात, या लोकीच्या थोर साधूंविषयी सांगतात की गायीच्या स्तनातच दूध असते हे खरे, परंतु ते स्तनास असंग असते. तद्वत संत या विश्वामध्ये आपल्या समाजात वावरत असतात, परंतु त्यांची चित्तवृत्ती मात्र संसारापासून अलग राहून परमात्म्याच्या ठिकाणी स्थित असते.
संत संगतीचे मर्म जाणूनच नामदेव लिहितात, कसलेही घाण निकृष्ट प्रतीचे लोखंड परिसाच्या संगतीने सोने बनते. मृगांच्या ध्यासाने कीटक हा भृंग रूपाला येता किंवा चंदनाच्या सहवासाने आसपासचे वृक्षही सुगंधित होतात. तद्वत सत्संगतीच्या योगे सामान्य माणूसही नारायण रूप होतो. मुढालाही नारायणाची भेट होते. यासाठी नामदेव महाराज आवर्जून नारायणाला म्हणतात, प्रभू मला खरंच संत संगतीचा लाभ द्या, यापेक्षा मला तुमच्याजवळ अधिक काहीही मागायचे नाही. नामा म्हणे केशवा मज देई सत्संग, आणिक काही तुझ न मागे बापा. सत्संगतीचा महिमा अनेकांनी गायला आहे. संत एकनाथ म्हणतात, धन्य धन्य संत संग उभा तेथे श्रीरंग. संत संगतीने हे प्रत्यक्ष ब्रह्म मिळत असले तरी नाथ बजावतात, संता वाचोनिया नाम न येता हाता, साधने साधिता कोटी जाणा. तेव्हा संत शरण झाल्याशिवाय देव जोडला जात नाही. तर तुकोबांनी संत महंत माझी पूजा, आन भाव नाही तुझा असे सांगून शेवटी जे काही आहे ते संतांजवळच असल्याची खात्री दिली आहे. अवघे आहे संतांपाशी. याला कारण भौतिक सुखाच्या मागे धावणाऱ्या मानवी जीवनाला मीपणाच्या मनातून बाहेर काढून जीवनाला योग्य ते वळण मिळावे, माणसाने सच्छील जीवन जगावे, आत्मसाक्षात्कारातून प्रकट होणाऱ्या दिव्य आध्यात्मिक सामर्थ्याने संपन्न बनावे, यासाठी संत अट्टहास धरतात. त्यांच्या या गुणासाठी सत्संग असावा असं म्हणतात. साधकाला तर त्याचा पुरेपूर आणि योग्य फायदा हा मिळतोच मिळतो. ज्ञानेश्वरांच्या शब्दात, भाग्याचा उदयो की दैवाची गती, मज जोडली संगती संतांची. धन्यवाद. मी वाचक पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.